कोरोना काळापासून देशात झपाट्याने वाढणाऱ्या ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर केंद्र सरकारने बंदी घातली आहे. Ullu, ALTBalaji, Desiflix यांसारख्या पंचवीस ॲप्सवर कारवाई करण्यात आली आहे. सरकारचं म्हणणं आहे की हे कंटेंट आहे फक्त मनोरंजन नाही, तर त्यामुळे सामाजिक अपघात होत आहेत. या निर्णयामागचं खरं कारण काय आणि आता ओ टी टीचे पुढे भविष्य काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Electronics आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाकडे गेल्या काही महिन्यांपासून प्रचंड प्रमाणात तक्रारी येत होत्या. नागरिक आणि सामाजिक संघटनांनी अनेक ओ टी टी ॲप्स विरोधात आक्षेप नोंदवला होता. त्याच अनुषंगाने देशात वेगाने वाढणाऱ्या ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला. Ullu, ALT, Desiflix, Big Shots यांसारख्या पंचवीस ॲप्सवर केंद्र सरकारने चक्क बंदी घातली आहे. ही कारवाई अश्लील आणि लैंगिक स्वरूपाच्या कंटेंट विरोधात आखलेल्या धोरणाअंतर्गत करण्यात आली आहे. संबंधित ॲप्सवर खुलेआम अश्लील कंटेंट दाखवला जात असल्याने सरकारने हे ॲप्स I T कायदा दोन हजार एकवीस आणि भारतीय दंड संहिता I P सीच्या कलम दोनशे ब्याण्णव व दोनशे त्र्याण्णव अन्वये बंद केले आहेत. भारतात अश्लीलतेविषयी अनेक कडक कायदे आहेत. I T कायद्यातील कलम सदुसष्ट आणि कलम सदुसष्ट अ नुसार इंटरनेटवर अश्लील वा लैंगिक स्वरूपाचा कंटेंट प्रसारित करणे गुन्हा मानले जाते. तसेच I P C दोनशे ब्याण्णव आणि दोनशे त्र्याण्णव अंतर्गत अश्लील साहित्य विक्री, प्रदर्शन किंवा वितरण यावर दंडाची तरतूद आहे. जर अल्पवयीनांशी संबंधित कंटेंट असेल तर पॉस्को कायद्यानुसार कठोर कारवाई होते. आता कोणत्या ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे? तर Ullu, ALTBalaji, Desiflix, Big Shots, Boomex, Moodex, Neonex, V I P, Mojiflix, Triflix, Hulchul app, Hot X, V I P, Uncut Adda, Besharams, Extra Mood, Chicoflix, Fuggi, Hot Shots, V I P आदी ॲप्सवर बंदी घालण्यात आली आहे. ओ टी टी प्लॅटफॉर्म्सला स्वनियमाचा अधिकार दिला गेला होता, परंतु काही प्लॅटफॉर्म्सनी या अधिकाराचा गैरवापर करत मर्यादांच्या बाहेर जाऊन खुलेआम अश्लीलता प्रदर्शित केली. यामुळे सरकारला या संदर्भात थेट कारवाईच करावी लागली. सरकारने केवळ अश्लील कंटेंट पुरवणाऱ्या ॲप्सवरच नव्हे तर अवैध जुगाराशी संबंधित ॲप्सवरही कठोर भूमिका घेतली आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात तब्बल एक हजार पाचशे चोवीस ॲप्स आणि वेबसाईटवर बंदी घालण्यात आली आहे. हे सर्व प्लॅटफॉर्म्स भारतीय कायदे आणि कर नियमांचे पालन न करता भारतात कार्यरत होते. काही प्लॅटफॉर्म्सने याचा गैरवापर करत अश्लीलता विकणे आणि क्लिक बेट कंटेंट देणं सुरू केलं. ही केवळ एक मजा नव्हती, तर एक सामाजिक दहशत ठरत होती. सरकारने केलेल्या या बंदीवर लोकांचा भरभरून पाठिंबा मिळत आहे. पालक, शिक्षक आणि सामाजिक संस्था यांचं असं म्हणणं आहे की हा निर्णय उशिरा घेतला गेला, पण योग्य घेतला गेला. मात्र काही जण प्रश्न विचारत आहेत की हे ॲप्स इतके दिवस का चालू होते? गुगल प्ले स्टोअर आणि I S वर हे ॲप्स अनुमतीने होते का? आता प्रश्न असा आहे की सरकारची ही कारवाई फक्त एक सिम्बॉलिक मूव आहे की सस्टेन्ड रेग्युलेशन? अशा ॲप्सना बंदी घालून खरंच आपण समाजावर सकारात्मक परिणाम करू शकतो का? सरकार म्हणतं O T T platforms ही माध्यमं आहेत, पण त्यांच्या माध्यमातून जर समाजावर चुकीचा प्रभाव पडत असेल तर कारवाई ही अपरिहार्य आहे. त्यामुळे मनोरंजनाचा हक्क आपल्या संविधानात आहे, पण समाजाचे हित आणि नैतिकता राखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.